बरोबर. आणि तुम्ही जसं म्हणला की आपले दत्तगुरूंचे चौथे अवतार थोरले महाराज, तर म्हणजे त्यांची सेवा कशी करू शकतो आपण किंवा त्यांच्याबद्दल माहिती?
थोरले महाराज. थोरले महाराज हे जे आहेत, दत्तगुरू म्हणजे एक कल्पवृक्ष आहे. त्या कल्पवृक्षाच्या सोबत बरेच असे अवतार होऊन गेलेले आहेत समजा, पण मुख्य अवतार जे समजा जर विचार केला तर सध्याच्या कलियुगामध्ये 4 अवतार आहेत. पहिला अवतार श्रीपाद श्री वल्लभांचा आहे, दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वतींचा झालेला आहे, तिसरा अवतार श्री स्वामी समर्थांचा आहे, चौथा अवतार लेटेस्टमध्ये 1854 साली जन्माला आलेले वासुदेवानंद सरस्वती, त्यांचं आडनाव टेंबे आहेत, ते प्रॉपर माणगावचे आहेत आणि हा ज्ञानी पुरुष अवतार म्हणून दत्तानी स्वतः तो अवतार घेतलेला आहे.
अच्छा.
आता याचं तुम्हाला कारण सांगतो की याला अवतार का म्हणतात, कारण की कोणी व्यक्ती स्वतःला अवतार नाही म्हणू शकत. तुम्हाला हेही सांगतो, एक व्यक्ती देहधारी कोणी स्वतःला अवतार म्हणून स्वतःला डिक्लेअर नाही करू शकत, पहिली गोष्ट लक्षात घ्या.
हो.
पण त्याचे कार्य जे असतात, त्याने दिलेले मंत्र असतात, त्याने दिलेल्या काही गोष्टी असतात ज्या खूप एकदम अचंबित करणाऱ्या असतात, तेव्हा ते स्वतःला लोक त्यांना अवतार मानतात.
हं.
हा ज्ञानी पुरुष अवतार आहे. ज्ञान जिथून आपल्याला मिळतं, कारण की तुम्हाला आधी सांगितलेलं की सेकंड पायरी आहे मोक्षप्राप्तीसाठी, पहिले भक्ती, नंतर ज्ञान, नंतर वैराग्य, असं कॉम्बिनेशन आहे भक्ती ज्ञान वैराग्याचं. तर थोरले महाराजांनी 1854 साली थोरले महाराजांचा जन्म झाला माणगावला, हे कोकणामध्ये आहे, ठीक आहे.
हं.
वयाच्या लहानपणापासून त्यांना अतिशय आवड होती वेदांची, उपनिषदांची आणि सगळ्या गोष्टींची. ब्राह्मण कुटुंबामध्ये ते जन्माला आलेले आहेत. 1854 हा जर तुम्ही काळ बघितला तर त्यावेळेला धर्म जो होता, सनातन धर्म, हा भ्रष्ट होण्याच्या मार्गावरती होता. कारण की तुम्ही जर इंग्रजांचं आक्रमण बघा, त्या काळातली ती सेंचुरी बघा तुम्ही, म्हणजे कुठे ना कुठे 1857चा उठाव पण आहे आणि पूर्णपणे धर्माची जी बैठक आहे ती पूर्णपणे बिघडण्याच्या मार्गावरती होती. तेव्हा दत्तगुरूंनी हा घेतलेला अवतार आहे.
हं.
आणि त्यावेळेला 1854 पासून थोरले महाराज जे वासुदेवानंद होते, यांचं जे लहानपण जर कोणी अभ्यास केला, पहिला आश्रम जो म्हणतो आपण, त्या पहिल्या आश्रमाचा जर अभ्यास केला तर त्यांची जी बीजं होती ना ती लहानपणीच रोवण्यात आलेली होती. तर प्रत्येक मंत्रावरती, प्रत्येक वेदांच्या अभ्यासामध्ये वयाच्या 12 वर्षामध्ये त्यांचा पूर्ण वेदांचा अभ्यास झालेला होता.
अच्छा.
म्हणजे आदि शंकराचार्य हा जो अवतार होता पहिले ज्या याच्यामध्ये, आदि शंकराचार्यानंतरचा हा इतका प्रगल्भ आणि इतका मोठा अवतार हा मानला जातो, तो आहे टेंबेस्वामी महाराजांचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र महाराजांनी स्वतः सिद्ध केलेला आहे थोरले महाराजांनी. आणि हा मंत्र सिद्ध करून त्या गावामध्ये, माणगावमध्ये पहिल्यांदा लोकांना अनुभव आला काही गोष्टींचा. जेव्हा अनुभव हे हळूहळू येत गेलेत, ज्योतिषशास्त्रांवरती त्यांची ट्रिमेंडस पकड होती.
हं.
ते गुरूंसोबत सुद्धा त्यांच्या गोष्टी काही घटना घडलेल्या होत्या ज्यावेळेला गुरूंनी सुद्धा मान्य केलं की बाबा तू दत्ताचा अवतार आहेस, एवढं ज्योतिषज्ञान मला सुद्धा नाही. म्हणजे त्यांच्या गुरूंना सुद्धा मान्य करावं लागलं होतं की एवढ्या कमी वयामध्ये की इतकं ज्योतिषशास्त्राचं ज्ञान तुला येणं हे शक्य नाही.
अच्छा.
त्यामुळे त्यांनी स्वतःचं एक पंचपाक्षिक नावाचं एक ज्योतिषाचं एक वेगळं एक बुक त्यांनी स्वतः लिहिलेलं होतं त्यावेळेला. म्हणजे माणगावला राहताना वयाच्या 35व्या वर्षीपर्यंत ते माणगावला राहिलेत आपल्या स्वतःच्या गावामध्ये.
हं.
सांसारिक व्यक्ती, लग्न झालेलं आहे. गुरुंनी अशी स्त्री त्यांच्या आयुष्यात आणून दिली की त्यांनी ती बघितली पण नव्हती, फक्त गुरु खातीर. की गुरूंनी म्हटलं की बाबा तू या मुलीसोबत लग्न करायचं आहे म्हणून तू लग्न कर. ती एका पायाने बिचारी अपंग होती, तरी पण तिचं लग्न झालं, सगळं झालं. आणि तो जो त्रास म्हणजे त्यांनी स्वतः भोगलेला आहे, संसारातला जो त्रास म्हणतो आपण, जे सर्वसामान्य भोगतात, तो सुद्धा त्यांनी भोगलेला आहे.
अच्छा.
त्यासाठी म्हणजे दुसरा आश्रम जो होता तो सुद्धा त्यांनी प्रॉपर वेणी पार पाडला. आता त्या काळामध्ये माणगावमध्ये प्लेगची साथ आली. हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो जप होता ना, त्या लोकांना त्यांनी करायला लावला त्या सराउंडिंगमध्ये, आणि त्या गावातल्या प्लेगच्या साथीमध्ये कुठलाही मृत्यू झालेला नाही.
अच्छा.
म्हणजे विचार करा, आता कोरोनाची महामारी आली होती, आपण एवढे सिद्ध नाही आहोत ना की आपण तर सायन्स बेस्ड आहोत ना, कारण की एअरमध्ये आलेत मॉलिक्युल्स सगळ्यांना झालेत आणि कोरोनामध्ये कितीतरी लाखो लोकांचा जीव गेला ॲक्च्युली. पण विचार करा, त्या एक सिद्ध पुरुषाने त्या गावामध्ये प्लेगची साथ कंट्रोल करून ठेवलेली होती, फक्त आपल्या मंत्रसिद्धीच्या भरोशावरती आणि दत्तगुरूंच्या आशीर्वादाने कम्प्लिटली.
हं.
आता ही अंधश्रद्धा नाही आहे, ही श्रद्धा आहे.
बरोबर.
कारण की याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा स्वर जेव्हा बाहेर पडतात, मुखातून जेव्हा बाहेर पडतात, आणि हे विशुद्धी चक्र असतं, याच्या 16 पाकळ्या असतात, संस्कृतातले स्वर आहे तिथे, आणि हे जेव्हा सिद्ध होतात तेव्हा त्या एअर डायमेन्शन्समधला प्रत्येक आणि प्रत्येक शब्द हा सिद्ध होतो. आणि तेवढ्या कोटीचा जप करून जर समजा ती एनर्जी, ऊर्जा जी असते ती प्रवाहित केली जाते, आणि ती प्रवाहित केली की ते जे पूर्ण काही ज्या एअरमधला जो पोर्शन आहे तो पूर्ण कम्प्लिटली काय होतो, तो सिद्ध होऊन जातो, तो ब्लॉक केला जातो कम्प्लिटली, ती सिद्धी असते. त्या वायुसिद्धीला सुद्धा महाराजांनी सिद्ध करून ठेवलेलं होतं ऑलरेडी.
बरोबर.
म्हणून ते तिथे जिथे जिथे जायचे तिथे दत्तगुरूंना एकच विनवणी होती आणि दत्तगुरू ते करून द्यायचे त्यांना. म्हणजे असे 3 ठिकाणी त्यांचं बघायला मिळतं. मानगाव, पवनी हे भंडारा जिल्ह्यामध्ये आहे, आणि तिसरं ब्रह्मवर्त जे कानपूरच्या ठिकाणी आहे. या तिन्ही ठिकाणी प्लेगची साथ होती त्यावेळेला, जेव्हा जेव्हा महाराजांचा चातुर्मास घडला.
अच्छा.
हा अवलिया अवतार जो होता हा इतका ज्ञानी पुरुष अवतार होता की ज्यांनी मानगाववरून पायी पायी फिरलेत.
हं.
विचार करा, दंड धारण करायचं होतं म्हणजे संन्यास घ्यायचा होता. पत्नी जेव्हा वानप्रस्थाश्रम म्हणजे जेव्हा ते निघालेत आपल्या घरातून वयाच्या 35व्या वर्षी, तेव्हा कायमचे निघालेत माणगाववरनं, घर सोडलं.
हां.
आणि घर सोडून जेव्हा ते निघालेत तेव्हा पहिल्यांदा जेव्हा मुलगा मरण पावला प्रेग्नन्सीमध्ये, नंतर पत्नीचा मृत्यू त्यांच्या मांडीवरच झाला.
हं.
13व्या दिवशीला त्यांचं पूर्ण सगळं सगळं करून 14व्या दिवशीला त्यांनी संन्यास धर्म स्वीकार केला. चौथा आश्रम, संन्यास आश्रम. आणि माणगावरून निघालेली व्यक्ती विचार करा उज्जैनला पोहोचली पायी. उज्जैनवरून ब्रह्मवर्त, कानपूर, ब्रह्मवर्तवरून हरिद्वार, हरिद्वारवरून हिमालय, हिमालयामध्ये 2 वर्ष त्यांनी अज्ञातवासात राहिले. पुन्हा हिमालयावरून खाली आलेत. आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र एवढे 5 स्टेट त्यांनी लिटरली पायी तोडवलेले आहे. प्रत्येक ठिकाणी ते पायीच फिरायचे.
अच्छा.
आणि त्यांना यती चक्रवर्ती म्हणतात. यती चक्रवर्ती याचा अर्थ असा आहे की ते परमहंस होते, ती उपाधी त्यांना मिळाली होती. त्यांच्या नावाच्या मागे सरस्वती आहे. तर त्यांनी आत्तापर्यंत 32 ग्रंथ जवळपास दिलेत.
अच्छा.
दत्तात्रय महाराजांवरती इतकं विपुल लिखाण फक्त थोरले महाराजांनी केलेलं आहे, ते टेंबेस्वामी महाराज. म्हणजे दत्तपुराण हा संस्कृतमध्ये लिहिलेला ग्रंथ आहे, ज्याचा मराठीमध्ये आजही कोणी अनुवाद करू शकलेला नाही. इतकं ते त्याच्यामध्ये म्हणजे पूर्णपणे पॉवर्स आहेत, त्या मंत्रांमध्ये पॉवर आहेत. एक मंत्र आहे जे तुम्हाला सांगतोय, घोरत कष्टधरण स्तोत्र आहे, ते अजूनही दत्तांच्या मंदिरामध्ये रोज गायल्या जातात. करुणा त्रिपदी आहेत. असे काही मंत्र महाराजांनी दिले जे सांसारिक अडचणीमध्ये सापडलेल्या लोकांसाठी करण्यात आलेले आहेत. त्या आरत्यांमध्ये अजूनही म्हणतो. म्हणजे इतकी सूर ताल त्याची म्हणजे चाल आहे त्या मंत्रांची पण सुद्धा लय अशी तयार होते. तर अशा ह्या थोरले महाराजांचा जो चातुर्मास आहे हा 23 ठिकाणी झालेला आहे अख्ख्या भारतभर.
हं.
23 चातुर्मास केलेले आहेत 18 ठिकाणी. म्हणजे असा संन्याशी की ज्या संन्याशावरती जर समजा एखाद्याने जारण मारांचा जर प्रयोग केलेला असेल, समजा एखाद्या मांत्रिकाने जर प्रयोग केला असेल तर तो प्रयोग उलटवून देऊ शकत नव्हते, ते सहन करायचे बॉडीवरती.
हां.
म्हणून त्यांना संग्रहणी नावाचा आजार होता, ज्या संग्रहणीच्या आजारामध्ये तुम्हाला पाणी पिता येत नाही, तुम्हाला ताकावरती जीवन काढावं लागतं. म्हणून ते फक्त ताकावर राहिलेत.
अच्छा.
विचार करा, त्यांना फक्त ताक लागायचं शरीरामध्ये, इतकी त्यांच्या प्रचंड हे होती. त्यांच्या आजूबाजूला कोणीही राहू शकत नव्हते, एवढी उष्णता त्यांच्या शरीराच्या आजूबाजूला होती. म्हणजे एका स्त्रीने फक्त विनवणी केली होती की महाराज मला फक्त तुमच्या पादुकांवरती किंवा पायांवरती फक्त स्पर्श करू द्या किंवा तुमच्या मला फक्त चरण पडू द्या. तर त्यांनी सांगितलं की तू माझी उष्णता इतकी सहन करणार नाहीस देवी, त्यामुळे तू फक्त काय कर की धाण घेऊन ये. आणि त्या धाणाच्या लाह्या तयार झाल्या, म्हणजे याच्या पायावर टाकल्याबरोबर इतका तो दाहकता त्यांच्या शरीराच्या अवतीभोवती होती, इतकी तेज आणि इतकी उष्णता होती.
हां.
या महाराजांचे जवळपास 10 शिष्य त्यांनी स्वतःहून तयार केलेले आहेत. त्यांचा पहिला शिष्य जे झालेले आहेत त्यांचं नाव नृसिंह सरस्वती, जे मी तुम्हाला मागाशी सांगितलं नारायण दीक्षित. हे नारायण दीक्षित म्हणजे पहिले शिष्य ज्यांना पूर्णपणे पट्ट शिष्य म्हणतात त्यांना, हा धर्माचा दंड त्यांना देण्यात आलेला होता दत्तगुरूंकडून.
अच्छा. अच्छा.
असे हे थोरले महाराज जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. तुम्ही सांगाल तर आपण त्यांची सिरीज करूया. खूप सुंदर त्यांचं हे आहे, लोकांना कळलं पाहिजे. तुम्ही फक्त दत्तांच्या मंदिरामध्ये जेव्हा जाणार तर तुम्ही थोरले महाराजांचे तुम्हाला कमीत कमी करुणा त्रिपदी तुम्हाला दिसेल. दत्तांची गुरुचरित्रांची पूर्णच्या पूर्ण त्यांची तुम्हाला ग्रंथ दिसतील. दत्त महात्म्य आहे, द्विसहस्र सहस्त्री गुरुचरित्र सार आहे, खूप काही आहे जेवढं आहे तेवढं.
अच्छा.
घोरत कष्टधरण स्तोत्राने माझ्यावरती संकट जे काही आलेले होते ते टळलेले आहेत, त्यांनी स्वतः ते टळवलेले आहेत लिटरली. आणि त्याचे उच्चार कसे करायचे, काय करायचे हे सुद्धा शिकवलेले हे गुरु. मला दत्तात्रय महाराजांनी ज्या वेळेला पहिल्यांदा दत्तक म्हणून हा बॉडीला घेण्यात आला ज्या दिवशीला, तर त्या दिवशी उच्चार जे आहेत ते मला कळले की उच्चार ही ऊर्जा कशी तयार करतात मंत्राची, हे कसं म्हटलं जातात आणि ह्या म्हणण्यातनं ते स्वर जेव्हा बाहेर निघतात ते ऊर्जा ते आपल्या शरीराला कशी अनुभवू शकतो आपण, याचं प्रात्यक्षिक ते मला घडलं तेव्हा मला जाणीव झाली की हा मंत्र असाच म्हणायचा आहे. तर काही लोक थोडं ते पोपटवंशीसारखे खूप स्पीडनी करतात, तर ते नको करायला, तर त्याच्याने तो काही भाव जोडत नाही, तो ईश्वराप्रती नाही पोहोचत. ते काहीतरी तुम्ही करता म्हणजे करणं आहे, तर त्याला ते एवढं काही एवढं नाही.
बरोबर.
एकदाच करा पण ते खूप चांगलं करा, ज्याच्याने तुम्हाला ते ऊर्जा अनुभवता येईल त्या गोष्टीने.
तुम्ही दाखवा ना कसा बोलला पाहिजे मंत्र तो एकदा.
ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्रे संतुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्तपिशाचवेषाय महायोगिने अवधूताय अनुसयानंदवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबंधनाय आं असाध्य साधनाय व्रीं सर्वविभूतिदाय क्रों असाध्यकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्रवशीकरणाय सौं सर्वनक्षोभणाय श्रीं महासंपत्प्रदाय ग्लौं भूमंडलाधिपत्यप्रदाय द्रां चिरंजीविने वषट वशीकुरु वशीकुरु वौषट आकर्षय आकर्षय हों विद्वेषय विद्वेषय फट उच्चाटय उच्चाटय ठ ठ स्तंभय स्तंभय खेम खेम मारय मारय नमः संपन्नय संपन्नय स्वाहा पोषय पोषय परमंत्र पर्यंत्र परतंत्राणि छिंदी छिंदी ग्रह निवारय निवारय व्याधीन विनाशय विनाशय दुःखम हर हर दारिद्र्यम विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय चित्तं तोषय तोषय सर्वमंत्रस्वरूपाय सर्वयंत्रस्वरूपाय सर्वतंत्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा. मंत्र उच्चारताना मंत्रातली ऊर्जा अनुभवू शकतो, त्याला अनुभूती येऊ शकतात.
हं.
उच्चार हे स्पष्ट असायला हवेत थोडेसे, ते आलेत तर त्या स्वरांनी ती ऊर्जा निर्मिती होते. मी तुम्हाला आत्ताच सांगितलंय. काही असे मंत्र आहेत की जे खूप पॉवरफुल आहेत, त्याची ऊर्जा तुम्हाला ट्रिमेंडस एनर्जी ॲक्टिवेट करते. जसं सिद्धकुंजिका स्तोत्र आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये कधी कधी जे बीजाक्षर आहेत ते बीजाक्षर करतानाचा फ्लो प्रॉपर पॅटर्न पाहिजे. म्हणजे अम कम चम टम तम पम यम बम भम शम, म्हणजे तो अनुस्वार जो आहे, कंठ आहे, आपला जे स्वर आहे तो प्रॉपर फ्लोमध्ये झाला.
हां.
आता संगीत येतं, कधी ताल येतं, कधी सूर येतात, काही काही गोष्टींसाठी असे खूप काही आपण करू शकतो प्रॉपरली, पण ते त्या भाव तसा तुमचा तयार झाला पाहिजे.
बरोबर.
नाहीतर काय होतात ना, बरेच लोक फक्त करायचं आहे, 108 वेळा करायचं आहे,
108 वेळा करायचं.
तर त्या स्पीडनी करतात की जसं काही त्यांना ते संपवायचं आहे, बस झालं.
बरोबर. हां.
याच्याने तो भाव निर्माण होणार नाही. परमेश्वराला ते नको आहे.
बरं.
परमेश्वराला हे हवं आहे की बाबा तुमचं तुम्ही प्रॉपर वेणी करा, मला ते कळू तर द्या. त्यांनाही संगीत आवडतं ना, त्यांनाही सूर आवडतात, त्यांनाही त्या वेणी आवडतात, तेही सुद्धा बसलेले आहेत मधुर हे करायसाठी.
बरोबर.
म्हणून मंत्र करताना दत्तात्रय महाराजांनी मला सुद्धा त्या गोष्टींची जाणीव करून दिली असावी, म्हणून ते थोडेसे मी करताना कधी कधी माझ्या डोळ्यातनं अश्रू पण यायचेत, शक्यतोवर ते यायचेत, कारण की त्या भाव मी त्यांना समर्पित करायचो. त्या भावनेने ती मग मंत्राची ती खूप सुंदर एक साधना तयार व्हायची, हे लक्षात ठेवा. तर थोरले महाराजांचं घोरत कष्टधरण स्तोत्र आहे, ज्यांच्यावरती संकट निवारण म्हणतो आम्ही त्याला.
हं.
ज्या व्यक्तींवरती संकट येतात त्यांनी जर हे जर रोज केलं तर कदाचित त्याच्या व्यक्तीवरती ते संकट येऊ शकत नाहीत. इतकी ताकद त्या मंत्रामध्ये आहे, त्या स्तोत्रामध्ये आहे.
अच्छा.
आणि हे जर स्तोत्र जर तुम्ही रोजच्या प्रॅक्टिसमध्ये जर करू शकलात, कमीत कमी मी 11 वेळा मला करून घेतात महाराज, पण एक वेळा जरी तुम्ही करू शकलात तरी ते शक्य आहे. पण त्याचे उच्चार, त्याचे आवाज त्याचा व्यवस्थित करूनच करा, त्याशिवाय तो करू नका, कारण की त्याचं एक जरी शब्द इकडं तिकडे जरी झालं तरी त्याचे ते तुम्हाला व्हायब्रेशन जाणवणार नाहीत.
अच्छा.
इतकं समर्पण करून ते करावं लागतं. पाठांतर झालं तर खूप छान, त्या पाठांतरासहित त्या सुराणी करा. जसं मी तुम्हाला सांगतोय, श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव. भावग्राह्य क्लेशहारीं सुकीर्ते घोरात कष्टा दुद्धरास्मा नमस्ते. आता याच्यामध्ये बघा, तुम्ही जेव्हा हे संस्कृत जेव्हा तुम्ही कराल तर याच्यामध्ये कसं आहे, आता समजा श्रीपाद श्रीवल्लभत्वम सदैव श्री दत्तास्मान पाहि देवादी देव भावग्राह्य क्लेशहारिण सुकीर्ते घोरात कष्टा दुद्धरा स्मा नमस्ते. आता जर तुम्ही स्टार्टिंगला जर समजा कोणी जर त्याला जर पकडलं तर त्याला ते उच्चार जे आहेत किंवा त्याचा जे वर्ड आहे त्याला प्रॉपर वेळी जर तो नाही करू शकला तर त्याला तो भाव तसा जाणार नाही.
जाणार नाही.
आता दुसरी लाईन तुम्हाला सांगतो. पापम तापम व्याधिमाधिंच दैन्यम भीतीं क्लेशं त्वं हराशुत्वधन्यम. आता यावेळी जर समजा तुम्ही केलात तर काय होतं ना, कधी कधी तो जो भाव आहे तुम्ही ईश्वराला बोलतोय, ईश्वराला सांगतोय की ईश्वरा माझ्यावरती आलेले जे काही संकट आहेत किंवा जे काही मी पाप केलेले आहेत, ताप झालेले आहेत माझ्याकडनं, जे काही झालं असेल ते प्लीज मला थोडंसं माफ कर. चुकून झाले असतील, या जन्मात झाले असतील, मागच्या जन्मात झाले असतील, पण आता तरी कृपा कर. मग आपण हे जेव्हा करतो ना, ते करताना तो त्या वेळी जर करू शकला तर ईश्वर काय आहे बघा, अंगावर काटा येतो, क्षणात येतात, कारण ते एनर्जी कनेक्ट होते ना.
बरोबर.
नाहीतर काहीतरी करायचं आहे आणि करतोय, कोणी गणपती अथर्वशीर्षम करतात, कोणी त्यांच्या त्यांच्याच्याने करतात, पण जे काही करतात थोडेसेच करा, पण प्लीज चांगल्या आणि जर करू शकला तर ते एक भजनच होतं त्या पद्धतीने.
बरोबर.
तर त्यावेळी त्याची ऊर्जा आपल्याला तयार होऊ शकतं. स्वामी समर्थांचे सुद्धा असे खूप तारक मंत्र आहेत, ते सुद्धा करतात. पण ज्या वेळी कराल त्यावेळी त्या पद्धतीने करा, जी पद्धत तुम्हाला शिकवण्यात आलेली आहे त्यावेळी जर करू शकलात तर खूपच छान त्याच्यामध्ये.
बरोबर, बरोबर.
<laughs> आणि माझ्याकडे दत्तगुरूंनी ज्या ज्या साधना सांगितलेल्या आहेत त्या साधनेतले जे काही मंत्र आहेत ते मी त्या वेळी मला ते करून घेतात. मग ते किती वेळ लागेल मला ते नाही माहिती, पण त्या वेळेला मी बघत पण नाही. पण जेवढं काही बोलतो तेवढं त्यांच्या संदर्भात बोलतो. त्यांच्या वेळी बोललो की ते लगेच कनेक्ट होतात, असं आहे. <laughs> त्यामुळे मंत्राचं खूप अतिशय महत्त्व आहे. ऊर्जा त्याच्यानेच जनरेट, म्हणजे ऊर्जा चॅनलाइज होते. ऊर्जा तर आजूबाजूला आपल्या आहेत, फक्त त्याला ट्रिगर करावं लागतं.
बरोबर.
ते मंत्रानेच होईल, त्या स्वरांनीच होईल, त्याशिवाय नाही होऊ शकत.
बरोबर. बरोबर.
असं आहे.
ध्यान करण्यासाठी कशी सुरुवात झाली पाहिजे? कसं कॉन्सन्ट्रेट होऊ शकतं आपलं त्याकडे?
आपण याला उदाहरणातून समजूया की मी गॅसवरती दूध ठेवलेलं आहे, ते कच्चं आहे, राईट?
हां.
गॅस ऑन केला आणि ते दूध जे आहे ते मी 5 मिनिटामध्ये त्याचा गॅस ऑफ केला. दुधाला उकळीसुद्धा येऊ दिली नाही. आता त्या दुधाचं काय होणार? थोड्या वेळानंतर 2 तास 3 तासामध्ये तो दूध फाटेल, कारण की त्याला प्रॉपर वेने उकळलं नाही आपण, बरोबर आहे?
हां. हां.
तुम्ही काय करताय या प्रॅक्टिसेसमध्ये, मी बऱ्याच लोकांसोबत जेव्हा इंटरॅक्शन करतो, बोलतो, त्यावेळेला ते डायरेक्ट ध्यानाला बसतात. मी तुम्हाला आधी सांगितलं, ध्यान हा जो आहे हा ज्ञानमार्ग आहे.
हं.
पहिली पायरी तुमची भक्तीची आहे, लक्षात ठेवा. भक्ती तापली तर ज्ञानमार्ग खुलेल. भक्ती जर तापली नाही ना तर ज्ञानमार्ग ओपन होत नाही. त्याच गॅसवरचं भांडं घ्या, आता त्याच दुधाला मी काय करतोय, जवळपास छानपैकी उकळी येऊ देतोय आणि त्या उकळी आलेल्या दुधाला त्या व्यवस्थित 3-4 वेळा उकळी जेव्हा येते ना तेव्हा त्याची साय असते, ती सायसुद्धा तयार होते.
अच्छा. हं.
भक्तीचा मार्ग, अध्यात्म मार्ग तसाच आहे. भक्ती तपली पाहिजे, पण तो दूध तपला पाहिजे. त्या भक्ती जेव्हा तपेल ना तेव्हा तो देह जेव्हा तपेल तेव्हा त्याची साय तयार होईल, ज्ञान तुम्हाला मिळेल त्याच्यातनं, त्या मार्गातनं.
अच्छा.
हा ज्ञानमार्ग जेव्हा तुम्ही पत्कराल आणि जेव्हा डोळे मिटाल तेव्हा तुम्हाला तुमच्या गुरूंना आवाहन करायचं आहे. पण त्या आवाहन करण्याच्या आधी ओमचा उच्चार करायचा आहे. ओमचा उच्चार हा कमीत कमी 7 वेळा करायला हवा. हा ओमचा उच्चार सुद्धा करताना आपण त्याची नियमित प्रॅक्टिस केली पाहिजे, तेव्हाच डोळे मिटायचे असतात, त्याशिवाय नाही. आपण जर म्हटलं डायरेक्टली मी डोळे मिटतोय आणि बसतोय तर तुमचं मन ऑलरेडी विचलित आहे. मन विचलित असल्यामुळे त्या बॅक ऑफ the माइंडमध्ये तुम्ही केलेल्या काही गोष्टी आहेत, जुन्या गोष्टी आहेत, खूप काही गोष्टी आठवायला लागतील.
बरोबर.
सेक्शुअल थॉट्स येतील तुम्हाला, काही येऊ शकतात, whatever it may be. तुम्हाला घाण घाण दिसायला लागेल, काही होऊ शकतं, ध्यानात काहीही होऊ शकतं. तुम्ही काय केलेलं आहात, तुम्ही ऑलरेडी जी भक्तीची जी पहिली पायरी आहे ना त्याला तुम्ही पास न करता तुम्ही डायरेक्टली कुठे गेलात, ज्ञानमार्गात पोहोचलात.
हं.
आजकाल मेडिटेशन शिकवलं जातात, डायरेक्टली तुम्हाला शिकवलं जातात.
बरोबर.
पण हा पहिला पायरी काय, ही पहिली पायरी सेकंड पायरीकडे नेतात ज्ञानाच्या मार्गात. तर ध्यान जो असतो, आता ओमचा उच्चाराने काय होतं, शरीराच्या आजूबाजूला आपल्या वलय तयार होतं ऊर्जेचा, आणि आपल्या ब्रेनमध्ये काही अशा वेवलेंथ्स आहेत की ज्या स्कलच्या माध्यमातून इथून बाहेर पडतात अशा.
हं.
आता हे तुम्हाला सर्वसाधारण लोकांना नाही कळणार, पण एक साधक म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो की त्या साधकाची जेव्हा ऊर्जा खालून जेव्हा वर जाते ना, आणि श्वास जेव्हा इथे येतो, आज्ञापर्यंत येतो, आणि आज्ञातून सहस्तार या पद्धतीने जेव्हा श्वास इकडे जेव्हा केला जातो तेव्हा ब्रेनवरती आतील कंपनं होतात हेडच्या आतमध्ये, आणि ते कंपन झालेत की त्या लहरी अशा बाहेर पडतात.
अच्छा. अच्छा.
समजलं तुम्हाला? आता हे अनुभवातून तुम्हाला सांगतो.
हं.
हे जेव्हा होतं तेव्हा काय होतं की मन स्थिर होतं. मनाला काय करतो आपण, असं आतमध्ये काढून टाकतो, असं आतमध्ये खिचून टाकतो आपण.
हं.
इंद्रिय बंद होतात ना पूर्णपणे, कम्प्लिटली. इंद्रिय बंद झाले की मनाला तुम्हाला लगाम लागली पाहिजे, पहिले एक लक्षात ठेवा.
बरोबर, बरोबर.
ठीक आहे, त्याला कंट्रोल करायचं आहे आपल्याला.
बरोबर.
एवढं सहज नाही, पण ते साधनेतून होऊ शकतं.
बरोबर.
ओमचा उच्चार करताना त्याचा जो उच्चार तुम्ही जो करायला पाहिजे तो असा आहे, आपले हे जे लिप्स आहेत हे बंद नाही करायचे. कोणी कोणी ओम असं करतात, नाही. <clears throat> हा फ्लो कमीत कमी 7 वेळा करावा लागतो. आ म्हणजे मणिपूर. तुम्ही इथे काय पेटवली आहे? चूल. म्हणजे मणिपूर हा अग्नीचा तत्व आहे. इथून अग्नी काय होते, प्रज्वलित होते.
हां.
पेटवलं तुम्ही, इथे उ आहे आणि इथून काय आहे, उम आहे. हा उम जो असतो ना, हा व्हायब्रेट करतो आपल्या आतमधून सेल्सला. आपल्याला तो काय करतो, पूर्णपणे चॅनलाइज करतो, ऊर्जेला चॅनलाइज करतो. मग गॅस पेटला, बरोबर आहे, दूध उकळलं आणि उकळल्यानंतर ती साय काय झाली, तयार झाली. आणि छानपैकी याची जेव्हा लेअर आपण जेव्हा ते व्यवस्थित पद्धतीने डेव्हलप केली तर तो जो आपला ऑरा आहे, ऑरा डेव्हलप होतो ओमच्या उच्चाराने.
हं.
ज्या ब्रेनमधल्या ज्या वेव्ज आहेत आतमधल्या, ज्या थिटा वेव्ज आहेत, त्यासुद्धा थोडा शांत होतात. विचार करण्याची क्षमता slowly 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 reduce होते, थॉट्स येत नाहीत. आणि नंतर मग ध्यानाला बसायचं. मग तुम्ही प्राणायाम करू शकता. प्राणायाम किंवा आणि ओमच्या उच्चाराने तुम्ही ध्यान साधनेकडे निघू शकता. डायरेक्ट जायचं नाही. बघा, तुम्ही हे प्रयत्न करा, 100% तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल.
बरोबर.
हे करताना गुरूंना आवाहन करा की श्री गुरुदेव दत्ता, मला तर काही कळत नाही, मी देह म्हणून बसलो आहे, आता तूच ये आणि तुम्हीच मला येऊन काय करायचं आहे, मार्गदर्शन करायचं आहे, म्हणून मी आता डोळे मिटणार, त्यामुळे मी तुम्हाला आव्हान करतो आहे. तर या आव्हानाला तुम्ही स्वीकार करून तुम्ही माझ्यावरती कृपा करावी, म्हणून तो ज्ञान मला तुम्ही द्यावा, यासाठी मी बसलेलो आहे. बसायचं. तर्जनीचा हा जो पोर्शन आहे तुम्ही हा करू शकता, दिस वन स्लोली, किंवा तुम्ही मुलाधाराची क्रियाही करू शकता. मुलाधाराची ही पोझिशन आहे, या पद्धतीने हे बसू शकता.
अच्छा.
ही पण पोझिशन आहे, या पोझिशनमध्ये सुद्धा ध्यान होतं. ठीक आहे, याही पोझिशनमध्ये तुमचं ध्यान होऊ शकतं. हे प्रत्येक चक्राशी रिलेटेड आहे. हे स्वाधिष्ठानाची आहे, ही मुलाधाराची प्रोसेस आहे.
अच्छा.
ह्या प्रत्येक चक्रांच्या ह्या मुद्रा आहेत. या मुद्रा केल्यानंतर काय होतं की शरीरामध्ये त्या गोष्टींची जाणीव होतं. आपण ज्ञानमुद्रावरतीच डायरेक्ट जातो कधी कधी, कारण की आपल्याला हीच माहिती आहे. तुम्ही ही करू शकता, तुम्ही ही करू शकता.
बरोबर.
हे प्रत्येक याच्यावरती तुम्ही जेवण झाल्यानंतर सुद्धा तुम्ही जेव्हा बसता ना, तेव्हा सुद्धा तुम्हाला या सुद्धा मुद्रेची तुम्ही हे करू शकता.
हं.
यात अपानवायू मुद्रा असतात, ही सुद्धा मुद्रा आहे, दिस वन. या सुद्धा मुद्रा तुम्ही आरामात प्रॉपर वेणी करू शकता जेवण झाल्यानंतर बसून.
अच्छा.
डायजेस्टिव्ह सिस्टम तुमचं प्रॉपरली वर्क करतं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्हाला मिळतील ह्या गोष्टी, तुम्ही करा जरा सही. एकदा करायला लागलात की सवय होऊन जाईल काय आहे ते.
बरोबर.
मग गुरूंना आव्हान करताना बेंबी हा जो पोर्शन आहे याच्यात काय होतं की लहानपणी नाळ होती ना आपली इथे गर्भातून जेव्हा आपण निघालो तर नाळ कापण्यात आली.
हं.
याच नाडीला आपण विष्णूचं ही ग्रंथी आहे इथे, ब्रह्मग्रंथी आहे ती, ठीक आहे.
अच्छा.
या ग्रंथीला आपल्याला आता ईश्वराला बोलवायचं आणि गुरुला बोलवायचं, इथे स्थापित करायचं दत्तात्रय महाराजांना. गुरु इथे आहेत माझे. आता हे गुरु मला काय करतील, खालून कुठे घेऊन जातील, वर घेऊन जातील. इथे बसलेले आहेत गुरु, कुठे, त्रिकोणाकार आकाराने इथे.
बरोबर.
म्हणजे गुरुचं कार्य काय, खालून तुम्हाला काय नेतात, वर नेतात. म्हणून श्वास घेताना स्लोली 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 तो काय होईल, श्वास चालू होईल. तर आपण मग त्यावेळेला बघायचं की लिटरली आपले गुरु आपल्याला कुठे घेऊन चालले आहेत, वर घेऊन चाललेले आहेत. गुरूंकडेच लक्ष द्यायचं. लोक आज्ञावरती व्हिज्युलाइज करतात, म्हणजे व्हिज्युलाइज करतात म्हणजे काय, त्यांचं एक इल्युजन वर्ड असतं त्यांचं, की ते मग असं इमॅजिन करतील, तसं इमॅजिन करतील, ते त्यांची प्रोसेस आहे. पण खास करून जर तुम्हाला प्रॉपर वेळी जर जायचं असेल ना, तर तुम्ही हे जर प्रॅक्टिस जर केली तर तुम्ही काही इमॅजिन करू नका, जस्ट बसा साधनेत. गुरु इथे आहेत, ते तुम्हाला वर नेणार आणि इथे नेऊन ठेवणार तुम्हाला.
बरोबर.
इथे जर नेऊन ठेवलं तर तुमचा श्वास तुम्हाला इथपर्यंत पोहोचणार. पण तो श्वास इथपर्यंत आहे सध्या ना प्रॅक्टिसमध्ये, होऊ शकतं इथपर्यंतच आहे, महिनाभर असेल ठीक आहे, पुढे पण जाईल, इथपर्यंत जाईल, मग इथपर्यंत जाईल, मग इथपर्यंत जाईल, मग इथपर्यंत जाईल, मग इथपर्यंत वरी जाऊ शकतो श्वास.
बरोबर.
हाच फ्लो पाहिजे असतं. हा जेव्हा फ्लो हळूहळू हळूहळू हा डेव्हलप होईल तेव्हा तुमची साधना छान परिपक्व होते आणि खूप सुंदर आपल्याला ध्यान लागतं. ध्यानात खूप सुंदर अनुभव येतात, अनुभूती होतात, सगळ्या गोष्टी येत राहतात, असं आहे.
बरोबर.
<laughs>
दादा, तुमच्याकडून खरंच खूप मोलाची माहिती भेटली. भरपूर अशा गोष्टी कळाल्या ज्या आजपर्यंत मला देखील माहीत नव्हत्या आणि बऱ्यापैकी प्रेक्षकांना पण माहीत नसतील बहुतेक, त्यांना देखील कळतील. काही मंत्रांचा उच्चार पण तुमच्याकडून समजला, कसा केला पाहिजे मंत्रांचा उच्चार, ते देखील कळालं. तर तुम्ही आलात आणि खरंच तुमचा धन्यवाद, तुमचा मौल्यवान आम्हाला दिला त्याबद्दल.
आपले सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार आणि तुमचे सुद्धा मनापासून खूप जास्त आभारी आहे, कारण की हे सगळं दत्तांची सेवा आहे.
आणि
शेवटी हे ज्ञान जाणंसुद्धा ती सेवाच म्हणून आपण ते करतोय. दत्त ती सेवा घडवून आणत आहेत. त्या
बरोबर. आणि मला माहिती आहे की तुमच्याकडे अजून भरपूर बोलण्यासारखं आहे. श्री दत्तगुरूंवर झालं, परत आपले थोरले महाराज त्यांच्याबद्दल पण तुमच्याकडे खूप सारं बोलण्यासाठी आहे, पण एकाच पॉडकास्टमध्ये हे सगळं नाही करतायत. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आम्हाला की तुम्हाला थोरले महाराज म्हणजेच टेंबे महाराज ह्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर आम्ही नक्कीच परत पॉडकास्ट करू. आणि श्री दत्तगुरूंवर देखील अजून खूप सारी माहिती आहे जी अजून देखील जास्त कोणाला माहीत नाही आहे, ती देखील आपण करू शकतो पॉडकास्ट. तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, आपण लवकरच दादा येतील तुमच्या बोलण्यावर परत एकदा. तर दादा खरंच खूप धन्यवाद, तुम्ही आलात, छान वाटलं तुम्हाला भेटून, तुमचे विचार ऐकून देखील.
आभारी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
Thank you.